हिंदू धर्मात पौष पौर्णिमा, शाकंभरी पौर्णिमा हा अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी दिवस मानला जातो. हा सण भगवान विष्णू, देवी शाकंभरी आणि सूर्यदेव यांना समर्पित आहे. नववर्षातली ही पहिलीच पौर्णिमा असल्यामुळे या दिवसाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. शनिवारी 3 जानेवारी 2026 रोजी ही पौर्णिमा येत आहे. आता या पौर्णिमेची सुरुवात कधी होते? तर 2 जानेवारीला 2026मध्ये सायंकाळी 6:53 सुरुवात होते आणि 3 जानेवारी 2026ला दुपारी 3:32 समाप्ती होते. आता पौष पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व बघूया आपण काय आहे. नववर्षातली पहिली पौर्णिमा असल्याने शुभ कार्यासाठी खूपच छान आहे. त्रिवेणी संगम किंवा गंगा स्नान केल्यास विशेष पुण्य मिळते. घरी गंगाजल मिसळून स्नान केल्यास पुण्यलाभ होतो. या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्यास घरात सुख आणि समृद्धी लाभते. देवी शाकंभरीने पृथ्वीवरील अन्नटंचाई दूर केल्याची एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला होता. लोक अन्नापासून त्रस्त झाले होते. तेव्हा देवी शाकंभरी प्रकट झाली आणि तिने पृथ्वीवर अन्नधान्य, फळे आणि भाज्याची निर्मिती करून मानवजातीचे रक्षण केले. म्हणूनच तिला अन्नाची देवी मानले जाते. आता या दिवशी पूजा विधी कसा करायचा? पहाटे उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. शक्य असल्यास गंगाजल आपल्या पाण्यामध्ये टाकून स्नान करा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून सूर्य मंत्र जपा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करा. घरी किंवा मंदिरात सत्यनारायणाची पूजा आणि कथा श्रवण करा. मुख्य दरवाजावर आंब्याची किंवा अशोकाची पाने लावावीत. रात्री जागरण केल्यास माता लक्ष्मीची कृपा होते. या दिवशी मीठ, मांस व मद्य टाळावे. थंडीपासून संरक्षण देणाऱ्या वस्तूंचे दान करावे. चादर, कपडे, खिचडी, तिळगुळाचे पदार्थ. अन्नधान्याचे महत्त्व काय असते यामध्ये? हिंदू धर्मात अन्नदान हे महादान मानले जाते. पौष पौर्णिमेसारख्या पवित्र दिवशी गरजूंना अन्नदान केल्यास अनेक पटीने पुण्य मिळते. आजही लोक उपाशी झोपतात. अशावेळी अन्नदान हीच खरे ईश्वर सेवा मानली जाते. पौष पौर्णिमा हा नवीन सुरुवात, समृद्धी आणि सकारात्मकतेचा सण आहे. श्रद्धेने पूजा, दान आणि व्रत केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात आणि भगवान विष्णू म्हणजेच आपले श्रीकृष्ण व देवी शाकंभरीची सुद्धा कृपा लाभते. पौर्णिमा व्रत कसे करायचे? 32 पौर्णिमा व्रत कसे करायचे, का करायचे, त्याचा उद्देश काय आणि मिळणारे फळ कोणते हे पाहणार आहोत.
द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाने यशोदेला सांगितलेले हे व्रत आहे, ज्याने सामान्य माणसाचं आयुष्यच बदलून टाकलं. तुम्हाला माहीत आहे का, ज्या वेळेला श्रीकृष्ण द्वारकेचा अधिपती म्हणजे द्वारकाधीश झाले होते, द्वारकेचा राजा झाले होते, त्यावेळेला यशोदा मैया म्हणते की हे कान्हा, मला माहीत आहे की तू परमेश्वर आहेस, मग तू या पृथ्वीतलावरील स्त्रियांचं दुःख नष्ट करण्यासाठी एखादं व्रत सांग. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणतो, मैया, स्त्रियांनी विधवा होऊ नये, स्त्रियांना अपत्य प्राप्त व्हावं, मूल प्राप्त व्हावं आणि त्या मुलाला दीर्घायुष्य मिळावं, यासाठी मी तुला एक अतिशय चांगलं एक व्रत सांगत आहे. तर ते कोणतं व्रत सांगितलं आहे आपण पुढे पाहणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, आजच्या धावपळीत 5 मोठ्या समस्या, पैशांची चणचण, कुटुंबातील भांडणं, आरोग्याची गडबड, संतान सुखाची कमतरता आणि स्त्रियांसाठी विधवा होण्याचा सततचा धाक. पण ही कथा ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, हे शक्य आहे का? होय, पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण विश्वासानं जर केलं तर ही कथा पूर्णपणे शक्य आहे. पूर्ण कथा, विधी, फायदे आणि व्यक्तिगत अनुभव उदाहरण सांगणार आहे. एंडपर्यंत राहा, कारण शेवटी व्रत सुरू करण्याचा स्पेशल टिप्स आहेत. प्रथम तुमच्या समस्या आणि हे व्रत कसं मदत करेल हे पाहूया. आता पैशाची तंगी असेल, व्रताने लक्ष्मी शिवकृपा होते, अपेक्षित उत्पन्न वाढते. कथेतील धनेश्वर श्रीमंतच राहिला. कुटुंब कलह, चंद्राच्या शीतलतेने मन शांत, पती पत्नी सुखी आणि दीर्घायु लाभ होतो. आरोग्यामध्ये विष, कालसर्प दोष नष्ट करायचा असेल तर आजच्या आजारांवरही परिणामकारक आहे. संतान निसंतान दाम्पत्याला आनंद, पुत्राला दीर्घाजीवी. स्त्रियांना वैधव्याचे भय नाही, कृष्ण वचन आहे ते. जन्म जन्मांतरीचं सौभाग्यवती आपण राहत असतो. हे व्रत 32 पौर्णिमा म्हणजेच 2 वर्ष 8 महिने करावं लागेल, पण प्रत्येक दिवस चमत्कार आणेल. पुरुष, स्त्री, ज्येष्ठ, युवा सगळ्यांच्यासाठीच आहे. चला द्वापार युगाची मुख्य कथा ऐकूया माझ्या शब्दात, नव्या दृष्टिकोनातून. यशोदा मैया गोविंदाला म्हणाल्या, नंदलाला, तू विश्वपालक आहेस, मला असं एखादं व्रत सांग ज्याने स्त्रियांना विधवा होण्याचं भय जाईल आणि सगळ्या इच्छा पूर्ण होतील. कृष्ण हसले, माते, खूप सुंदर प्रश्न केलास. 32 पौर्णिमासी व्रत जर स्त्रियांनी केलं तर त्या अखंड सौभाग्यवती राहतील. शिवपूजा, आट्याचे दिवे हे सगळं करायचं. आता कथा सांगतो ती ऐक. कातिका नगरीमध्ये रत्नांनी नटलेली, राजा चंद्रहासांनी पालित असलेली, तिथे धनेश्वर ब्राह्मण आणि रूपवती प्रेमात पडले होते. श्रीमंत पण निसंतान होते. रात्रंदिवस दुःखी. आम्हाला अपत्य नाही, मूल नाही, हे एकच दुःख त्यांना होतं. एक दिवस एक महायोगी आला. इतर सगळ्या घरातून त्याने भिक्षा घेतली, परंतु धनेश्वराकडे आलाच नाही. गंगा काठावर खात असताना धनेश्वर बोलला, महात्मा, तुम्ही माझ्या नगरातून सगळ्यांकडून भिक्षा घेतली, परंतु माझ्या घराची भिक्षा का नाही घेतली? योगी म्हणाले, निसंतान घर पतित, मी पतित होईल म्हणून तुझ्या घरातून मी भिक्षा नाही घेतली. धनेश्वर पायावर पडला. पुत्र द्या, उपाय सांगा महाराज, तुम्ही तर आमची एक आस बना. योगी म्हणाले, चंडीदेवीचं तप कर. घरी सांगितलं की मी आता चंडीदेवीचं व्रत करणार आहे, तप करणार आहे, मी वनात जाणार आहे. घरामध्येही पुत्रप्राप्तीसाठी आहे, त्यामुळं कुणीही काही बोललं नाही. उलट त्यांना सगळ्यांनी सपोर्टच केला. 16 दिवस उपवास केला, चंडीची आराधना केली. मग चंडी स्वप्नात आली आणि म्हणाली, पुत्र होईल तुला, जर तू माझी उपासना केलीस तर पुत्र नक्की होईल, पण 16व्या वर्षी तो जाईल. 32 पूर्णमासी व्रत शिवाने दिले. मग तो म्हणाला की 32 पूर्णमासी व्रत माते कसं आहे? तर ती म्हणाली, जर तू 32 पूर्णमासी व्रत केलंस तर तुझा मुलगा दीर्घायुष्य होईल. शिवदिवे उपवास सकाळी करायचा, आंबा झाडावरचं फळ तोडायचं, पत्नी शिवस्मरणाने खाईल आणि तिला गर्भधारणा होईल. सकाळी सकाळी तो पाहायला जातो. एक आंब्याचं झाड असतं, त्या झाडावर तो चढायला लागतो. तो वृक्ष नाराज होतो, म्हणतो, दयानिधे विघ्ने नष्ट करा, वृद्धी द्या. कृपा चढला, सुंदर आम फळ तोडले, घरी आणलं. पत्नीला म्हणाला, तुझ्यासाठी, तुला पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी मी हे आंब्याचं फळ आणलेलं आहे, ते तू भक्तिभावानं खा.
त्यानंतर तुला गर्भधारणा होईल. देवदास जन्मला. चंद्रासारखा तेजस्वी, गुणी, विद्वान आणि तरीही तिचे व्रत 16 सुरूच होते. आता बघता बघता देवीदास मोठा होऊ लागला होता. देवीदासला 16 वर्ष पूर्ण झाले. आई बाबा घाबरले. मामाला बोलवले. काशी पाठवा अभ्यासासाठी. घोड्यावर मामासोबत रवाना केले. रस्त्यात गाव होतं. ब्राह्मण कन्येशी लग्न झालं. धर्मशाळेतच मामा भांजा लग्न मंडपातच वरला धनुर्वात. शरीर धनुष्यासारखं वाकडं झालं. वरपितेने मामाला, भांजाला दे लग्न लावतो. मामाने सांगितलं, कन्यादान मिळालं तर हो. लग्न झालं. देवीदास उदास झाला. मी दुसऱ्याची नाही. कन्या म्हणते, अग्निसमोर तुलाच मी माझा पती स्वीकारला आहे. मी तुझीच आहे. मी तुझ्यासोबतच राहणार आहे. हा माझा दृढ निश्चय आहे. मग तिने भोजन, अंगठी आणि रुमाल दिला. मल्लिका वाटिका सुकेल तर मृत्यू, हिरवी तर जीवन. सकाळी खरा वर आला. कन्या नाकारली. हा नाही, गुप्त बात चोरून सांग. रात अपमानित निघाली. देवीदास काशी. रात्री विषसर्प, जागा विषारी, पण व्रताने काटलं नाही. दुपारी काल आला. प्राण काढायला लावला, मूर्छित केला. तेव्हा शिवपार्वती प्रकट झाली. पार्वती माता म्हणाली, 32 पौर्णिमासी व्रत केलं आईने, प्राण परत द्या. शिवाने दिले. काल हटला. देवीदास बरा झाला. घरी कन्या वाटिका हिरवी पाहून आनंदी झाली. सासऱ्याला सांगितलं, 16 वर्ष पूर्ण झाली आहेत. देवीदास परत आला आहे. त्याची ओळख झाली. आनंदोत्सव झाला. धनेश्वर सुखी झाला. कृष्ण व्रताचे सौभाग्य, संतान, मनोकामना सगळी शिवाच्या कृपेने पूर्ण झाली. सुरुवात करायची पौष पौर्णिमेला किंवा श्रावण पौर्णिमेला. प्रत्येक पौर्णिमेला प्राणायाम, स्नान, शिवमंत्र ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणायचे. आट्याचे दिवे 500 किंवा 1000, दूध, दही, अर्घ्य, चंद्राला नमस्कार करायचा. उपवास, फळे. उपवासाला तर याच्या काय काय चालतं बघा, फळे, दूध. 32वी पौर्णिमा ब्राह्मणास भोजन द्या, दान करा, अन्न द्या, वस्त्र द्या. मित्रांनो, ही कथा सिद्ध करते की श्रद्धा ही शक्ती आहे. आजपासून सुरू करा. तुमची समस्या कमेंटमध्ये सांगा, मी उत्तर देईन. लाईक द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. जय भगवान शिव, जय शिवशंकर.